अमरावती जिल्ह्यात अनेक वर्षांपासून ड्राय झोन असलेला मोर्शी वरुड चांदूर बाजार तालुका अटल भूजल योजनेत समाविष्ट असून या तिन्ही तालुक्यातील दोनशे सतरा गावातील अटल भूजल योजना फक्त गावाच्या वेशीवरील बोर्डावरच दिसून येत आहे. खरं तर या योजनेअंतर्गत गाळ काढणे, रिचार्ज शाफ्ट तसेच बंधाऱ्याची देखभाल दुरुस्ती करणे, पर्जन्यमापक यंत्र बसवणे, पाण्याची पातळी मोजण्यासाठी पिझोमीटर बसवणे, नाला खोलीकरण करणे, बंधारे दुरुस्ती करणे यासह विविध प्रकारचे जलसंधारणाची कामे अभिसरणातून आणि लोकांच्या मदतीने केली जातात. अशी अनेक कामे ड्राय झोन असलेल्या मोर्शी वरुड तालुक्यात करणे गरजेचे आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष रुपेश वाळके यांनी अटल भूजल योजनेत सहभागी असलेल्या काही गावातील रिचार्ज शाफ्ट कामाची पाहणी करून त्याची मोजणी केली असता ते फक्त तेरा ते पन्नास फुटापर्यंत केलेले आढळले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मात्र याकडे भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा लक्ष देत नसून जी कामे केली जात आहे ते निकृष्ट दर्जाची असल्याने या शेतकरी हिताच्या अटल भूजल योजनेचे तीन तेरा वाजल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष रुपेश वाळके यांनी केला आहे. अटल भूजल जलयुक्त शिवार योजना ठेकेदार समृद्ध करण्यासाठी की ड्राय झोन दुष्काळमुक्त करण्यासाठी आहे, असा सवाल थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारला आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांना मोर्शी वरुड चांदूर बाजार तालुका हा कायम दुष्काळीच ठेवायचा आहे काय, असा प्रश्न देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष रुपेश वाळके यांनी उपस्थित केला असून मोर्शी वरुड तालुक्यातील अटल भूजल योजनेमध्ये सहभागी असलेल्या गावातील संपूर्ण कामांची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार यशोमती ठाकूर, आमदार बच्चू कडू, आमदार देवेंद्र भुयार यांच्याकडे केली आहे. कायम दुष्काळी म्हणून उल्लेख असलेल्या मोर्शी वरुड तालुक्यात या योजनेचा बट्ट्याबोळ होत असल्याचे चित्र निर्माण होताना दिसत आहे. अटल भूजल योजनेत सहभागी असलेल्या ग्रामपंचायतीला रिचार्ज शाफ्ट तयार करण्यासाठी, नाला खोलीकरण करण्यासाठी, बंधारे दुरुस्ती करण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करून कामे करण्यात आली, परंतु ती कामे एम बी प्रमाणे आणि चांगल्या दर्जाची नाही अशी तक्रार नागरिक करीत आहे. तसेच ते एम बी प्रमाणे मोजमाप करून देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष रुपेश वाळके यांनी केली असून त्यांच्या मागणीची दखल घेऊन भूजल विभागाचे अधिकारी या सर्व कामाची पाहणी करून कंत्राटदारांवर आणि दोषी अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार याकडे अटल भूजल योजनेमध्ये सहभागी असलेल्या गावातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
तालुका हा आधी ड्रायझोनमध्ये आहे. ड्रायझोनमध्ये गेल्यामुळे आपल्या इथची पाण्याची पातळी खूप खोल गेली आहे. खूप गेल्यामुळे आपला आपला जो मोर्शी वरुड तालुका आहे, या तालुक्यामध्ये अटल भूजल किंवा जलयुक्त शिवारच्या माध्यमातून विविध कामे केल्या जातात. मात्र ते कामे ते कामे अतिशय निकृष्ट दर्जाच्या आणि त्यामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून ती कामे ती कामे अंदाजपत्रकानुसार कधीच केल्या जात नाही. आज आम्ही अटल भूजलमध्ये जे मंजूर काम आहे, जे रिचार्ज शाफ्टचे काम आहे, ते खरोखर इष्टी ते खरोखर अंदाजपत्रकाप्रमाणे आहे का याची आज आम्ही तपासणी करत आहे. त्यासाठी आम्ही आज अटल भूजलमध्ये असलेल्या एका गावामध्ये आलो आणि येथे केलेल्या रिचार्ज शाफ्टचा आपण प्रत्यक्ष त्याची मोजणी करू की ते किती फूट अंदाजपत्रकानुसार कधी कामे ती कामे. आणि याच्यामध्ये आपण आता टेप सोडलेला आहे आणि इथे टेप पूर्ण पूर्णपणे हा लूज झालेला आहे, बघू शकतो आपण इथे आता. आणि प्रत्यक्ष हा रिचार्ज शाफ्ट आहे आपला चार मीटर, चार मीटर म्हणजे फक्त तेरा फुटाचा. अशा प्रकारे जर अशा प्रकारे जर भ्रष्टाचार करून जर आपल्या इथे जर कामं करत असेल तर खरंच आपल्या येथील पाण्याची पातळी वाढेल का? याच्यावर याच्यावर जे शासकीय अधिकारी आहे हे खरंच अंकुश ठेवणार का की की अटल भूजल योजना फक्त ठेकेदार, कंत्राटदार यांच्यासाठी आहे की शेतकऱ्यांची शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी आहे, पाण्याची पातळी वाढवण्यासाठी आहे? याचं उत्तर अद्यापही आम्हाला मिळालेलं नाही. आम्ही कितीही वेळा तक्रारी करतो तरीसुद्धा या तक्रारीची कुठल्याही प्रकारे दखल घेतल्या जात नाही आणि कुठल्याही प्रकारची दखल घेतल्या जात नाही आणि कुठल्याही प्रकारच्या कामाची चौकशी केल्या जात नाही. ही शोकांतिका आहे.
गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.